यंदा सगळीकडे गणपती बाप्पांच आगमन होणार आहे. त्यातल्या त्यात संगमनेर मध्ये तर डायरेक्ट नाद होणार आहे, कारण संगमनेरकरांसाठी मी एक असं शॉप दाखवणार आहे जिथं गणपती बाप्पांचं डेकोरेशन प्लस डेकोरेशनचा पूर्ण सेटअप भेटतोय. अहो पण कुठं कुठं तर राजपाल कॉर्नर पासून आतमध्ये यायचं, जाणता राजा मैदानाच्या थोडस माग, इथून उजव्या साईडला टर्न घ्यायचं आणि संगमनेर टेक्स्टाईल मार्केट जवळच आहे, Manchanda events and production. गेल्या गेल्या प्रज्वल सेटला भेटलो. आता गणपती बाप्पांचं आगमन जरा जवळच आलंय, त्यांना म्हटलं आपल्याला एकदम क्वालिटी डेकोरेशन आणि सेटअप पाहिजे. यांच्याकडे ना प्रत्येक डेकोरेशन वेगवेगळं आहे आणि प्लस युनिक आयटम्स. डेकोरेशनचं पूर्ण सामान बघितलं, आता म्हटलं आपल्याला डायरेक्ट सेटअप बघायचा आहे. छोट्या मूर्तीपासून तर मोठ्या मूर्तीपर्यंत प्रत्येक साईज मध्ये यांच्याकडे सेटअप उपलब्ध आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती का, पूर्ण सेटअप भाड्याने व विकत भेटतोय. दहा दिवसांसाठी भाड्यावर घ्यायचा आणि पुन्हा देऊन टाकायचा, संपला विषय.
आणि सोबतच ट्रान्सपोर्टची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
पूर्ण सेटअप घरपोच घेऊन येणार, सेटअप लावून देणार आणि पुन्हा घेऊन जायला येणार, म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज नाही. एवढे भारी भारी सेटअप म्हणलं आता कोणता घ्यावा आणि कोणता नाही. भरपूर टाईपचे ना मंडप मखर सुद्धा अवेलेबल आहे, सगळं एकदम योग्य दरात आहे.
एक एक करून त्यांनी सगळे सेटअप दाखवले.
तसंच इथं तुम्हाला कॅफे, बलून,
टेबल, खुर्ची, पाळणा, सोफा भाड्याने मिळतात. वरून तोरून महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात हे पोहोचून देतात. सोबतच फ्रोझन फूड्स, मियोनीज, सॉसेस आणि बलून्स आहे ना एकदम होलसेल मध्ये भेटतात. डेकोरेशनच्या बाबतीत कोणत्याही इव्हेंटची ऑर्डर असो, लग्नाची असो किंवा कोणतीही असो, सगळ्या घेतल्या जातील बरं का. आणि ऍड्रेस काय माहिती ना, संगमनेर टेक्स्टाईल मार्केट, मेहरमाळा, संगमनेर. ऑर्डर साठी नंबर पण मेन्शन केलाय खाली.